Kavita Patil recipes मध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक गृहिणीला माहीत असल्याच पाहिजेत, शिवाय अगदी झटपट 5 मिनिटात किचनचे काम कसे सोपे करायचे यासाठी अतिशय महत्त्वाच्या अशा किचन टिप्स आपण पाहणार आहोत. टीप क्रमांक 1, आंबट दह्याचा वास कसा काढावा. एका भांड्यात पाणी, चिमूटभर मीठ आणि लिंबाचा रस घालून त्यात दही 5 मिनिटे भिजवा, वास नाहीसा होतो. टीप क्रमांक 2, पोळ्या मऊ होण्यासाठी सोपी टीप. पीठ मळताना दूध किंवा गरम पाणी घाला, पोळ्या नेहमी मऊ होतात. टीप क्रमांक 3, कढीला गुळसर चव आणण्यासाठी कढी शिजवताना शेवटी अर्धा चमचा तूप घाला, चव अधिक स्वादिष्ट लागेल. टीप क्रमांक 4, डाळीला लवकर शिजवण्यासाठी कुकरमध्ये डाळ शिजवताना त्यामध्ये थोडेसे तेल आणि हळद घाला, डाळ पटकन शिजेल. टीप क्रमांक 5, भात चिकट होऊ नये यासाठी भात करताना पाण्यात काही थेंब लिंबाचा रस घाला, भात मोकळा होईल. टीप क्रमांक 6, तेल कमी लागण्यासाठी फोडणीची सोपी ट्रिक. फोडणी करताना तेल गरम झाल्यावर चिमूटभर मीठ घाला, त्यामुळे कमी तेलातच छान फोडणी तयार होईल. टीप क्रमांक 7, डोसे जाळीदार आणि कुरकुरीत होण्यासाठी डोश्याच्या पिठात थोडेसे पोहे आणि साखर घालून ग्राइंड करा, डोसे परफेक्ट होतील. टीप क्रमांक 8, फळे कापल्यावर काळी पडू नयेत यासाठी कापलेल्या फळावर लिंबाचा रस शिंपडा, फळे ताजी राहतील. टीप क्रमांक 9, आंब्याचा रस पटकन बनवण्यासाठी आंब्याचा गर मिक्सरमध्ये काढून त्यात थोडी साखर आणि दूध टाकून लगेच रस तयार करा. टीप क्रमांक 10, कडधान्य लवकर भिजण्यासाठी कडधान्य गरम पाण्यात भिजवा आणि थोडे मीठ टाका, यामुळे ते पटकन भिजतात. टीप क्रमांक 11, भाज्या लवकर कापण्यासाठी भाज्या कापण्याआधी त्यांना थोडा वेळ पाण्यात भिजवून ठेवा, यामुळे त्यांची साले पटकन सुटतात आणि कापणे सोपे होते. टीप क्रमांक 12, अवळणी लवकर करण्यासाठी कढई किंवा कुकरमध्ये पाणी गरम करताना त्यात तेलाचा थेंब टाका, यामुळे पाण्याचा उकळण्याचा वेग वाढतो. टीप क्रमांक 13, दूध सांडू नये, उतू जाऊ नये म्हणून दूध गरम करताना भांड्याच्या कडेला थोडेसे लोणी लावा, यामुळे दूध सांडणार नाही.
टीप क्रमांक 14, आलं लसूण पेस्ट साठवण्यासाठी आलं लसूण पेस्ट बनवून त्यात थोडे तेल व मीठ घाला. यामुळे पेस्ट जास्त दिवस टिकेल. टीप क्रमांक 15, आमटी लवकर उकळण्यासाठी आमटीला गॅसवर ठेवताना त्यात थोडासा ओट्स पावडर टाका. यामुळे आमटी पटकन घट्ट होईल. टीप क्रमांक 16, चपाती सॉफ्ट होण्यासाठी चपातीचं पीठ मळताना त्यात थोडे दही किंवा दूध मिसळा. चपाती मऊ आणि लुसलुशीत होईल. टीप क्रमांक 17, डाळ पटकन शिजण्यासाठी डाळ शिजवताना त्यात एका चमच्याने तेल किंवा तूप टाका. यामुळे डाळ पटकन शिजते. टीप क्रमांक 18, फोडणीसाठी वेळ वाचवण्यासाठी फोडणीचे तेल, मोहरी, हळद आणि कढीपत्ता हे साहित्य एका लहान डब्यात तयार ठेवा. गरजेनुसार लगेच वापरता येईल. टीप क्रमांक 19, तव्याला चिकटणारे डोसे खुसखुशीत बनण्यासाठी डोसे बनवण्याआधी तव्यावर कच्च्या कांद्याचा तुकडा चोळा. यामुळे तवा व्यवस्थित ग्रीस होतो आणि डोसे न चिकटता खुसखुशीत तयार होतात. टीप क्रमांक 20, कडधान्य पटकन शिजण्यासाठी कडधान्य भिजवायचे विसरले असेल तर यासाठी एक सोपा उपाय आहे. कडधान्य गरम पाण्यात 30 मिनिटे ठेवून मग कुकरमध्ये उकळा. यामुळे ते पटकन शिजेल आणि वेळही वाचेल. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील.